तर नमस्कार मित्रांनो, मी शरद स्वागत करतो तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी सध्या आहे अंमळनेर या ठिकाणी, जळगाव जिल्ह्यातील एक तालुका अंमळनेर. भरपूर अशी गर्दी आहे अंमळनेर बस स्टँडवरती, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी अंमळनेरचं मंगळग्रह मंदिर जगातलं एकमेव असं वेगळं मंदिर आहे आणि ते खूप छान आहे. मी रात्री इथं स्टे केला, मुक्काम केला. शंभर रुपयाची आपली पावती फाडली होती आणि राहायची एकदम उत्तम सोय, स्वच्छता, आंघोळ वगैरे एकदम ओकेमध्ये. तर मन प्रसन्न वाटलं आणि सकाळी सकाळी इथं बस स्टँडवर आलो. मंगळग्रह मंदिर या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि इथलं एस टी स्टँड भरपूर गर्दी असते या ठिकाणी. छोटंसं बस स्टँड आहे पण गर्दी भरपूर असते. तर चला, आज मॉर्निंग टाइम टेबल थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झाली मित्रांनो आणि गाडी लागली अमळनेर ते नागपूर. हिचा मार्ग आहे जळगाव भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर आणि नागपूर या मार्गाने गाडी जाते, अकोला, अमरावती, नागपूर. सहा वाजून पंधरा मिनिटं झाले मित्रांनो, गाडी लागली अमळनेर ते सुरत आंतरराज्य प्रवास एम पी साठी. आणि इकडे ही गाडी चालली अमळनेर नंदुरबार आणि समोर जी गाडी लागलेली आहे ही लागली आहे अमळनेर बऱ्हाणपूर. चोपडा मार्गे ही गाडी जाते बऱ्हाणपूरसाठी. इकडे अमळनेर ते जळोद गाडी उभी आहे आणि इकडे जी एस आर टी सीची अमळनेर ते भरूच आणि केव्हा लागते काय माहिती. आणि इकडे जळगाव गाडी regular route of Amalner to Jalgaon. सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं अमळनेर ते बहादरपूर गाडी. सहा वाजून वीस मिनिटं झाले गाडी लागली अमळनेर ते पुणे. मार्ग आहे धुळे, मालेगाव, मनमाड, शिर्डी, संगमनेर, नारायणगाव.
अंमळनेर अकोला गाडी मार्ग आहे धरणगाव, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर, खामगाव, अकोला. खानदेश ते विदर्भ साडेसहाचा टायमिंग आहे. अमळनेर ते शिरपूर गाडी साडेसहाचा टायमिंग सकाळचा, साडेसहाचा टायमिंग. गाडी लागली अमळनेर ते परभणी. मार्ग आहे धुळे, चाळीसगाव, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, जालना, मंठा, जिंतूर. आणि सकाळचे साडेसहा वाजले, गाडी लागली चोपडा ते नाशिक, अमळनेर, धुळे, मालेगाव, नाशिक. आत्ता वाजले सकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं म्हणजे पावणे सात आणि गाडी लागली अमळनेर ते सोनगीर, झोडा, मुडी आणि सोनगीर. आणि इकडची तर अजून पाटी लागायची बाकी आहे. इकडे पाहू शकता अमळनेर बहादरपूर, अमळनेर पारोळा, इकडे धरणगाव ते नवापूर, चोपडा नाशिक, अमळनेर पाचोरा सोयगाव आणि शहादा सिंदखेडा. बाजूला लागली अमळनेर परभणी. अशा प्रकारे गाड्या लागलेल्या आहे. तर मंडळी सकाळ सकाळ एकदम फ्रेश वाटत आहे, वातावरण पण एकदम शांत आहे, ऊन कमी आहे आज. चला एकदम चहा वगैरे घेतो मी, चहाची तलब लागली आपल्याला. मामाचा गुळाचा चहा, गुळाचा चहा, गुळाच्या भेल्या पाहू शकता. तर घ्या म्हणते सकाळ सकाळ चहा, गुळाचा चहा. सात वाजले सकाळचे, रावेर गाडी, अमळनेर रावेर. सावतामाळी एक्सप्रेस लागली हातोळ्यासाठी, हातोळा, अमळनेर कलाली, गांधली, अमळगाव, निंबोरा आणि कलाली. इकडे धुळे अमळनेर आणि इकडे जी एस आर टीची गाडी लागली भरूच, अमळनेर भरूच. इकडे निमझरी आणि हिंगोना. इकडे सातचा टायमिंग धुळे बऱ्हाणपूर, अमळनेर चोपडा, यावल, रावेर आणि बऱ्हाणपूर. जळगाव खानदेशसाठी जळगाव गाडी, अमळनेर जळगाव अर्ध्या तासानं ही गाडी चालूच असते. सातचा टायमिंग अमळनेर नाशिक सफाळे, सफाळे गाडी लागली पालघर आगाराची. मार्गायचा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक जव्हार पालघर सफाळे. गाडीवर पाठीमागे मस्त लिहिलेलं आहे, बाई मी लाडाची सातपुडा पहाडाची, आम्ही अमळनेरकर जळगाव विभाग. वाव. सात वाजले सकाळचे, सूर्यदर्शन आत्ता झालं कारण की सकाळपासून आभाळ आहे आणि थोडंसं वातावरण असं दमट वातावरण आहे पावसाचं. amalner bus stand. सकाळी सहा ते सात भरपूर अशी गर्दी होती, आता दोनच बसेस आहे. amalner bus stand Tandali Neem गाडी लागलेली आहे. सात वाजलेले आहेत सकाळचे. तांदळी नीम.
पाहू शकता मित्रांनो, वेळापत्रक आहे अंमळनेर बस स्टँडचं, परंतु भरपूर जुनं झालेलं आहे. आणि असं दिसते जळगाव, चोपडा, धुळे, शिरपूर, सिंदखेडा, पारोळा भरपूर साऱ्या गाड्या आहेत. सकाळचे सव्वा सात आणि गाडी लागलेली आहे अंमळनेर ते गंगापुरी, पातोडा, खापरखेडा असा हिचा मार्ग आहे. सात वाजून पंधरा मिनिटं नाशिक, इकडे पुणे, इकडे हे पण पुणे आणि ते पण पुणे. तीन गाड्या पुण्याच्या लागलेल्या आहेत सकाळी सात ते सव्वा सातच्या दरम्यानच्या. सकाळचे साडेसात वाजले, गाडी लागली जळगाव ते दोडाईचा सिंदखेडा नरडाणा मार्गे. जळगाव ते दोडाईचा सिंदखेडा. गाडीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एकदम धासू कंडिशन आहे. मरते दम तक या गाड्या चालतात. Lalpari Ashok Leyland body build. प्रवाशांना सूचना, शाळेच्या सुट्ट्या लागल्यामुळे काही मुक्काम व शालेय फेऱ्या बंद करण्यात आल्या आहेत. तरी नमूद केल्याप्रमाणे मुक्काम बंद आहेत. पिंपळवाडी, आमोदा, हिंगोना, खडके, अचलवाडी. वाजून तीस मिनिटं अमळनेर सातरी आणि तिकडे अमळनेर मुक्ती. तिकडचे लोकल रूट आहे वाटते. मित्रांनो, ज- अमळनेरचं बस स्टँड आहे समोर. इकडे धुळ्याला जाता येतं आणि इकडे रेल्वे स्टेशन पर्यंत पण जाता येतं आणि इकडे जळगाव रोड आहे. पावणे आठचा टाइम, गाडी लागली पारोळा, अमळनेर ते पारोळा. धुळ्यासाठी गाडी लागली यावल ते धुळे, किनगाव, अस्तावत, अदावत, चोपडा, अमळनेर, धुळे. पावणे आठचा टाइम, नाशिक गाडी लागली चोपडा, अमळनेर, धुळे, नाशिक. आणि अमळनेर बस स्टँडचं पावणे आठचं दृश्य पाहू शकता. सकाळचे पावणे आठ झाले, अमळनेर ते सुरत गाडी लागली आहे धुळे साक्री मार्गे आणि ऊन तापायला सुरुवात झाली आहे आता. अजून पन्नास मिनिटं झाले सकाळचे, गाडी अमळनेर शिरपूर आणि इकडे अमळनेर सुरत. सकाळचे आठ वाजले, गाडी लागली चोपडा, धुळ्याहून आलेली ही गाडी शिवशाही आणि इकडे सिंदखेड्याहून आलेली जळगावला चाललेली आहे गाडी, सिंदखेडा जळगाव. सध्या लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे प्रवाशांची आणि ती प्रत्येक बस स्टँडवर आहे. सकाळचे आठ वाजून दहा मिनिटं झाले, गाडी लागली शहादा, जळगाव, धरणगाव, अमळनेर, दोंडाईचा आणि शहादा. समोरची कोणती लागली माहिती नाही. शहादासाठी गर्दी पाहू शकता. आठ वाजून दहा मिनिटं गाडी लागली हिंगोना, पाचोरा, शिरपूर, शहादा आणि इकडे अमळनेर मोहाडी. सकाळचे आठ वाजून वीस मिनिटं जळगाव नंदुरबार गाडी लागली आणि इकडे दहीगाव धुळे, आंबा पिंपरी गाडी लागली अमळनेर आंबा पिंपरी आणि तिकडे शिरपूर शहादा मोहाडी. चला आता काहीतरी खाऊन घेतो, नऊ वाजत आले सकाळचे.
सकाळचे आठ वाजून तीस मिनिटं झाले, गाडी लागली छत्रपती संभाजीनगर आणि इकडे चोपडा ते नंदुरबार. पावणे नऊ वाजले, चोपडा ते बदलापूर गाडी जात आहे. धुळे, मालेगाव, नाशिक, भिवंडी आणि इकडे दिसत नाही ते खालचं बदलापूर गाडी. सकाळचे पावणे नऊ वाजले, रायगड एक्सप्रेस इकडे लागली गाडी यावल अमळनेर धुळे आणि इकडे धुळे यावल व्यासनगरी यावल आगाराची गाडी आहे नवी कोरी. इकडे अशोक लेलँड नवी कोळी बदलापूर गाडी लागली आणि आपली M S R T C Vapi गाडी लागली तिकडे सुरत वापी, सोनगड व्यारा बाराडोली, नवापूर सोनगड व्यारा बाराडोली वापी आंतरराज्य प्रवास आहे. आहा पावणे नऊ वाजले, शहादा पाचोरा गाडी इकडे लागली आणि इकडे अमळनेर ते पारोळा गाडी, सडावण रत्नपिपरी पारोळा, पारोळा पाचोरा. पुणे गाडी लागली आहे खानदेश कन्या, नऊ वाजताची गाडी आहे चोपडा ते पुणे खानदेश कन्या. इकडे दोंडाईचा गाडी लागली, इकडे मुक्ती लागली, परत तेच तेच रूट आहेत, नवीन काही दिसत नाहीये. बस कलेक्शन केलेलं आहे अमळनेर बस स्टँडचं सकाळ सकाळचं, त्याच्यापेक्षा जास्त नवीन रूट तर काही नाहीये. सकाळी एक बुलढाणा गाडी निघून गेली सहा वाजताची आणि मुंबईचे टाइम दाखवलेले आहे नऊ आणि सात. सातची गाडी तर काही दिसली नाही, पण नऊची असेल तर काय माहिती आता बघूया. चोपडा नाशिक अर्नाळा गाडी आलेली आहे अमळनेर बस स्टँडवर. सकाळचे नऊ वाजून पाच मिनिटं झाले. आत्ता खरी गर्दी सुरू झालेली आहे, कारण की लग्नसराई चालू आहे. रेल्वे स्टेशन असो, बस स्टँड असो, भरपूर गर्दीच गर्दी या ठिकाणी. यावल गाडी आहे चाळीसगाव धुळे चोपडा यावल. सकाळचे नऊ वाजून पंचवीस मिनिटं झाले, गाडी लागली अमळनेर ते नालासोपारा, नाशिक धुळे मालेगाव भिवंडी नालासोपारा लॉंग रूट गाडी. आणि इकडे अमळनेर ते छत्रपती संभाजीनगर धुळे चाळीसगाव कन्नड इकडे शिंदखेडा गाडी लागली आणि इकडे नवीन आत्ता आली चोपडा नाशिक डहाणू, डहाणूसाठी गाडी आणि तिकडे भुसावळ लागलेली आहे सध्या. अमळनेर बस स्टँड सकाळचे साडेनऊ वाजले, यावल नाशिक पालघर गाडी, इकडे छत्रपती संभाजीनगर अमळनेर छत्रपती संभाजीनगर आणि इकडे अमळनेर ते नालासोपारा. काय तो लोकांचा आकार पाहू शकता तुम्ही, सामान पोहोचत आहेत वर. इकडे पहा लहान मुलं पण देतात खिडकीतून टाकून लोक. कठीण आहे, गर्दी भरपूर आहे, काय करणार.
लहान मुलांना पण खिडकीतून देतात लोक, कठीणच काम आहे. साडेनऊची शिर्डी बऱ्हाणपूर गाडी आत्ता पोहोचली आहे साडेनऊला अमळनेरला. शिर्डी बऱ्हाणपूर गाडी आहे, मालेगाव बऱ्हाणपूर. गर्दी इतकी भयंकर आहे मित्रांनो, मला जायला जागा मिळते की नाही काय माहिती, मला गाडी मिळते की नाही काय माहिती, मी या टेन्शनमध्ये आहे सध्या. की भयानक गर्दी आहे या ठिकाणी. या ठिकाणी एक गोष्ट फार चांगली आहे, टॅक्सी स्टँड या ठिकाणी पार्क केलेला आहे पद्धतशीर व्यवस्थित एका ठिकाणी आहे मस्त असं. सकाळचे पावणे दहा वाजले. इकडे पालघर गाडी आहे आणि इकडे चोपडा पुणे. अमळनेर ते इंदोर गाडी लागली आहे आंतरराज्य, शिरपूर सेंधवा इंदोर. सकाळचे दहा वाजले, गाडी लागली रावेर कल्याण इकडे चाललेली आहे आणि इकडे अमळनेर ते शिरपूर. दहा वाजताची गाडी लागली धुळे चोपडा यावल आणि तिकडे दोंडाईचा ते जळगाव गाडी, शिंदखेडा अमळनेर धरणगाव जळगाव आणि तिकडे लागलेली आहेत पारोळा गाडी. साडेदहा वाजले सकाळचे, अमळनेर ते बोहरा गाडी लागलेली आहे, तिकडे जळगाव गाडी लागली आहे आणि इकडे गर्दी पहा. आता बसेस कमी झाल्या आहेत, साडेदहा वाजले, ऊन तापायला सुरुवात झालं. तर मंडळी मी आत्ता आलो आहे अमळनेर रेल्वे स्टेशनला. या आधी मी रेल्वे स्टेशन पाहिलं नव्हतं, तर चला म्हटलं बघून घेऊया अमळनेरचं रेल्वे स्टेशन. अमळनेर जंक्शन, पश्चिम रेल्वेच्या अंतर्गत अमळनेर रेल्वे स्टेशन. इकडे बोर्ड लागलेला आहे, नंदुरबारसाठी गाड्या जातात. इकडे रिझर्वेशन तिकीटसाठी काउंटर आहे आणि इकडे दोन फलाट. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे रेल्वे स्टेशन आहे आणि पब्लिक पाहू शकता. गाडी आलेली आहे three seven zero double one Ahmedabad express Howrah Amalner railway स्टेशनवरती. तिकडनं फ्लॅट क्रमांक दोन आहे.
कृपया लक्ष असू द्या, गाडी क्रमांक पाच नऊ शून्य सात सहा भुसावळ नंदुरबार थोड्याच वेळेत प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. धन्यवाद. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या पाच नऊ.
सुरत भुसावळ नंदुरबार गाडी. चला तर मित्रांनो, सुरत आणि नंदुरबारचे प्रवासी आपल्या आपला प्रवास करण्यासाठी पुढे जात आहे. आपण पण जाऊया बस स्टँडवरती. आणि एक मनात प्रश्नचिन्ह राहत होता की मी इथं आलो, अंमळनेर बस स्टॅन्ड आपलं एक्सप्लोअर केलं, तर अमळनेरचं रेल्वे स्टेशन कसं आहे तर ते पाहून घेतलं. म्हणजे मनात काही नको म्हणून इथपर्यंत आलो. एक दीड किलोमीटर अंतरावर आहे बस स्टँड ते रेल्वे स्टेशन. तर आता ही गाडी जात आहे अमळनेरपासून तर नंदुरबार सुरतसाठी. तर चला आता मी पण जातो घरी.